कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. पेणमध्ये अल्पवयीन मुलाच्या हत्येने खळबळ, शाळेजवळील झुडपात आढळला मृतदेह. खेड बस स्थानकासमोर एसटी बस पडली बंद, बस बंद पडल्याने वाहतूक कोंडी, बस रस्त्यात बंद पडण्याची आठवड्यातील दुसरी घटना. 52वे रत्नागिरी जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन, शाश्वत भविष्यासाठी विज्ञान तंत्रज्ञान प्रदर्शनाची थीम. आणि खेडमधील साखरोली भुवडवाडी येथे जाखमाता देवी जागरण उत्सव सोहळा उत्साहात संपन्न. पाहुयात सविस्तर वृत्त. रायगड जिल्ह्यातल्या पेण शहरातील फणस डोंगरी येथे राहणाऱ्या गणेश चुनारे या 14 वर्षीय अल्पवयीन मुलाची हत्या केल्याची घटना घडली आहे. या घटनेने पेण शहरात खळबळ उडाली असून त्यामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. डोक्याला गंभीर दुखापत झालेल्या अवस्थेत आंबेडकर शाळेलगतच्या झुडपात या मुलाचा मृतदेह आढळून आला. मृत मुलाचे वडील बाळू सुनारे यांनी याबाबत पेण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. अज्ञात आरोपी विरोधात कलम 103 मधील 1 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पेण पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहेत. दरम्यान रायगडचे जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर हातखंब्यानजीक रिलायन्स पेट्रोल पंपाजवळ कारने अवजड ट्रेलरला मागून धडक दिल्याने भीषण अपघात झाला. या अपघातात कार चालक ठार झालाय. नितीन शिरवळकर असे मृत्यू झालेल्या कार चालकाचे नाव आहे. शनिवारी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास रत्नागिरीहून हातखंब्याजवळ ट्रक गोव्याहून नवी मुंबईकडे चालला होता. त्याला मागून येत असलेल्या कारने जोरदार धडक दिली. त्यात कार चालक नितीन श्रीकांत शिरवळकर राहणार मुंबई गंभीर जखमी झाला. या घटनेची माहिती मिळताच श्री क्षेत्र नाणीज येथील जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाची हातखंबा येथील रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. त्यातून जखमीला तातडीनं रत्नागिरी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र तेथील डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. दोन्ही वाहनांची धडक इतकी मोठी होती, त्यात कारच्या दर्शनी भागाचा चेंदामेंदा झालाय. अपघातस्थळी लोकांनी गर्दी केली होती. रत्नागिरी ग्रामीण पोलिसांनी पंचनामा करून वाहने बाजूला केली आणि वाहतूक पूर्ववत सुरू केली आहे. खडी क्रेशर फोडणारी मशीन घेऊन जाणारा कंटेनर घोणसे घाटात पलटी होऊन मोठा अपघात झालाय. माणगाव दिघी महामार्गावर अपघात झाला असून या अपघातात कंटेनर आणि मशीनचे मोठे नुकसान झाल्याची माहिती मिळाली आहे. मुंबई बांद्रावरून श्रीवर्धनकडे जात असताना हा अपघात झालाय. कंटेनरचे ब्रेक फेल झाल्यामुळे हा अपघात घडल्याची माहिती वाहन चालकानं दिली असून घटनेची माहिती मिळताच म्हसळा पोलीस घटनास्थळी तातडीनं दाखल झाले आणि पुढील तपास सुरू करण्यात आला.
जिला फरीदाबाद का रहने वाला हूँ सर. ऊपर वाले का इतना मेहरबानी है कि मैं यहाँ बच गया. घाट सेक्शन में मैं गाड़ी उतार रहा था तो मेरा ब्रेकडाउन हो गया. फंसी नहीं सर, ये इसमें ऐसे करके ना मैंने रोकने के लिए ऐसे डाला तो वो गाड़ी ऐसे अनबैलेंस हो गई, ब्रेक फेल हो गया.
खेड भरणे मार्गावर बस स्थानकासमोरच राज्य परिवहन महामंडळाची दापोलीहून खेडला येणारी स्लीपर ST बस रस्त्याच्या मधोमध बंद पडल्यानं तब्बल अर्धा ते पाऊण तास खेड भरणे मार्ग ठप्प झाला होता. बस स्थानकासमोरच बस वर्दळीचा रस्त्यावर मधोमध बंद पडल्याने मुंबई गोवा महामार्गाकडे जाणारी वाहने आणि दापोली मंडणगडकडे जाणारी वाहने थांबून राहिली होती. रस्त्यातच ST बस बंद पडण्याचा हा आठवड्यातील दुसरा प्रकार आहे. ST बस बंद पडल्यामुळे तब्बल 7:15 ते 8 वाजेपर्यंत वाहनांच्या मोठ्या लांबच्या लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळालं. दादर येथील शिवाजी पार्क येथे आयोजित कोकण बाजार दिनांक 11 आणि 12 जानेवारी रोजी संपन्न होत आहे. या महोत्सवानिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार माहीम विधानसभा महेश सावंत, संजय यादवराव, प्रसिद्ध कवी महेश केळुसकर तसेच मराठी सिने अभिनेते प्रदीप वेलणकर उपस्थित होते. कोकण बाजारमधील प्रत्येक स्टॉलला भेट देत प्रदीप वेलणकर यांनी प्रोत्साहन दिले आणि तेथील पदार्थांचा स्वाद घेतला. त्याचप्रमाणे दादर येथील परिसरातील रहिवाशांकडून मोठा प्रतिसाद मिळत आहे.
कोकण बाजारची जी सुरुवात आपण जी केली होती, म्हणजे एक छोटं रोपटं लावलं होतं आणि आज त्याचं म्हणजे बोलतात ना की रोपटं लावलंय ते जमिनीखाली असतं, दिसत असतं आणि आज जेव्हा ते एका पहिल्या स्टेजमध्ये झाडाच्या रूपांतरमध्ये होतं आणि अशा वेळेला सगळा समुदाय जमलाय आणि त्याच्यासोबत मान्यवर देखील उपस्थित लावली आणि याच्याबद्दल सगळे उद्योजक आणि कोकणवासी सगळे सगळे खूप आनंदी आहोत. जी लोक आपल्या वस्तूंचं उत्पादन कोकणात करतात आणि त्यांना मार्केटमध्ये विकायला संधी मिळत नाही, म्हणजे जर त्यांना विकायचं असेल तर कुठे विकणार, तर कोकण बाजार हा त्यांना अतिशय उत्तम प्रकारे मदत करतो आणि आज ते सगळे मोठ्या संख्येने इथे आलेले आहेत. तर सर्व लोकांना आव्हान आहे की तुम्ही देखील या आणि आपल्या या कोकणी बांधवांकडनं ज्या काही गोष्टी त्या घेऊन आले, खाद्यपदार्थ असतील, इतर वस्तू असतील, या त्यांच्याकडनं आपण शॉपिंग करून त्यांना सपोर्ट करूया हक्काचे ग्राहक म्हणून.
कोकण बाजारच्या आजच्या अमृत सोहळ्याचं एक उद्घाटन म्हणू आपण, त्याच्यासाठी मला अजय यादवराव आणि या सगळ्या टीमने बोलावलं होतं. <clears throat> त्यानिमित्ताने मी इथे आलो आणि आता मी बघतोय हे सगळं.
हा जो उत्साह आहे आणि या सगळ्यांची जी मेहनत आहे ती खूप मला महत्त्वाची वाटते यासाठी की कोकण बाजार हा आता ब्रँड झालेला आहे आणि लोकल टू गो ग्लोबल आता हा जो प्रवास चाललेला आहे कोकण बाजारचा तो खूप महत्त्वाचा आहे.
ही आपल्याला सेवा दिली, त्यासाठी कोकण बाजार मंच पूर्ण परिवारातर्फे त्यांचे मनपूर्वक खूप खूप आभार. धन्यवाद.
75 आता झाले, 100 होतील, 1000 पण होतील, पण कोकणी माणूस आणि त्याची उत्पादनं, ही सगळी उत्पादनं, त्याचा प्रसार होणं आणि त्याची विक्री होणं यासाठी सगळ्या कोकणी माणसांनी एकत्र येऊन प्रयत्न केले पाहिजेत आणि ही मंडळी ती करतायत.
माध्यमिक शिक्षण विभाग आणि जिल्हा परिषद रत्नागिरी तसेच माध्यमिक विद्या मंदिर कनिष्ठ महाविद्यालय नाणीज यांच्या संयुक्त विद्यमाने 52वे रत्नागिरी जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शन नाणीज येथे सुरू झाले आहे. शाश्वत भविष्यासाठी विज्ञान तंत्रज्ञान ही या प्रदर्शनाची थीम आहे. भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam विज्ञान नगरीत प्रदर्शनासाठी माध्यमिक शिक्षण अधिकारी सुवर्णा सावंत, नाणीज शिक्षणोत्तेजक मंडळाचे अध्यक्ष प्रशांत कदम, शिक्षणाधिकारी योजना किरण लोहार, तालुका गट शिक्षण अधिकारी प्रेरणा शिंदे, उपशिक्षणाधिकारी माध्यमिक गोपाळ चौधरी, जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षणाधिकारी BM Kasar, उपशिक्षणाधिकारी माध्यमिक विभाग नरेंद्र गावंड, शिक्षण विस्तार अधिकारी संदेश कडव आदी उपस्थित होते. कोकण बोर्ड हे राज्यामध्ये शिक्षण क्षेत्रात अव्वल असून ती परंपरा आपल्याला सर्व क्षेत्रात कायम ठेवायची आहे. त्यासाठी विज्ञान शिक्षकांनी जास्तीत जास्त प्रयत्न करून विज्ञान वैज्ञानिक जनजागृती केली पाहिजे. त्याचसोबत नाणीज हायस्कूलने अत्यंत कमी वेळात नेटके प्रदर्शनाचे नेटके नियोजन केल्याने शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत यांनी हायस्कूलचे अभिनंदन केले. हे प्रदर्शन 2 दिवस सुरू राहणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील साखरोली भुवडवाडी येथे जागमाता देवी जागरण उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. शुक्रवारी 10 जानेवारी रोजी जागमाता देवी जागरण उत्सव सोहळा आयोजित करण्यात आला होता. या दरम्यान अभिषेक आरती, हळदी कुंकू, सामुदायिक भजन, विविध विद्यार्थी गुणगौरव सोहळा, दिंडी सोहळा, हरिपाठ, सत्कार समारंभ यांसारखे विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. तसेच शुक्रवारी रात्री त्रिमूर्ती नाट्य नमन मंडळ सामूहिक ग्रुप चिपळूणचे बहुरंगी नमन सादर करण्यात आले. या सोहळ्याला गुहागर विधानसभा मतदारसंघाचे आमदार भास्कर जाधव, दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम, उद्योजक खेमजी पटेल, संदेश भोसले, जोगाडीजी शेठ, भवरलाल कुमावत, उद्योजिका स्मिता कदम आदी उपस्थित होते. यावेळी जय भोलेनाथ ग्रामस्थ मंडळ भुवडवाडी, जय भोलेनाथ मुंबई मंडळ, जय भोलेनाथ महिला मंडळ भुवडवाडी, जाखमाता युवा प्रतिष्ठान भुवडवाडीचे सर्व सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा कार्यक्रम जवळजवळ पूर्वजांपासून चालू आहे, आमच्या वडिलांपासून चालू आहे. आणि हा कार्यक्रम त्यावेळेला कार्यक्रम साजरा होणार हा खूप वेगळा होता. आता जो कार्यक्रम दिसतो त्यापेक्षा खूप वेगळा होता. त्यामध्ये वेगळेपण असं होतं तर त्यावेळी या मंदिरापर्यंत येईपर्यंत नीट वाटसुद्धा नव्हती आणि त्या मंदिराचा फक्त आईचा पाषाण, तर देवीचा पाषाण फक्त शिल्लक होतं समोर. आणि तो कार्यक्रम पौष महिन्यातील पहिली एकादस, पुत्रदा एकादस त्या दिवशी साजरा व्हायचा. आणि तो साजरा करतेवेळी ना लाईट ना कशाची सोय नव्हती, परंतु तो कार्यक्रम साजरा करताना आमच्या वडिलांनी, आमच्या पूर्वजांनी जवळजवळ आपल्या तेलावरती तसंच गॅसबत्तीवरती असे एक एक जसे जसे आपला युग काळ बदलत गेला त्या हिशोबाने कार्यक्रम बदलत गेला. आणि हा मंदिराचा म्हटलात तर मंदिर बांधण्यासाठी जवळजवळ आम्ही 1 किलोमीटर जो हा मंदिर आहे, जो लागला साहित्य आहे मंदिरासाठी, तो 1 किलोमीटर आमच्या डोक्यावरून खांद्यावरून घेऊन एका रात्रीमध्ये हा मंदिर बांधलेला आहे. आणि हा पूर्ण गावाचा मंदिर असून आमची भोडवाडी ही भोडवाडी एक कार्यक्रम साजरा करते. एकोपाने संपूर्ण मुंबई मंडळ असेल, ग्रामस्थ मंडळ असेल, महिला मंडळ असेल किंवा युवा तरुण मंडळ असेल, त्यांच्या संपूर्ण एकोपाने हा पूर्ण कार्यक्रम साजरा होतो. आणि त्या कालांतराने बदलत येत येत इथपर्यंत पायवाट होते, पायवाटेचा रस्ता डांबरीकरण झाला. डांबरीकरण होऊन इथं पूर्ण जागा पण होती, इथं जागा पूर्ण लेवल करून आपला जसं जसं भाविक मंडळी, भक्त मंडळी वाढत गेली आईची, त्यामध्ये बसण्याची व्यवस्था होत नव्हती. त्यावर त्या बसण्याची व्यवस्था होण्यासाठी आमचे पूर्ण सभासदांनी पूर्ण जागा व्यवस्थित लेवल करून त्यांना जसं जेवढं कार्यक्रमामध्ये एन्जॉय करता येईल किंवा जेवढं त्यांना आनंद घेता येईल तेवढं करण्यासाठी आम्ही खूप पुढाकार घेतला आहे. तसं त्यानंतर एक लाईट रोडचा झालं काम झालं, त्यानंतर एक इथे लाईट पोचली गेली. लाईट पोचल्यानंतर एक पाण्याचा प्रश्न, इथे पाण्याचा प्रश्न उद्भवत होता, तो पण पाण्याचा प्रश्नसुद्धा आमचा इथं सुटला गेला. त्यानंतर आतापर्यंत जो इथे एक लाईटचा घमघमाट आहे, साऊंडचा जो आवाज आहे आणि हा पूर्ण भक्तमंडळाचा जो इथे गदारोळ दिसतोय तो आईच्या कृपेमुळे आणि आशीर्वादामुळे.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.